रसिक मित्रांनो, स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील कविता आपण क्रमाने आपल्यासमोर सादर करतो रसिकांसमोर. आणि या स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातलीच आणखी एक कविता आपल्यासमोर मी सादर करतोय. या कवितेचं नाव आहे का भासतो. का भासतो, का भासतो मला जीवनी उन्हाळा, का भासतो मला जीवनी उन्हाळा, का असे आयुष्य, का कोरडे असे आयुष्य गेले. का भासतो मला जीवनी उन्हाळा, का असे कोरडे आयुष्य गेले. कुणी बांधले पाश माझ्या भोवतीला, कुणी बांधले पाश माझ्या भोवतीला, का गुलामीत मी जगतो आहे. का <clears throat> बांधले पाश माझ्या भोवतीला, का मी गुलामीत जगतो आहे. करुणी माझ्या स्वातंत्र्याची होळी, करुणी माझ्या स्वातंत्र्याची होळी, मन मी कुणाचे उगीच जपतो आहे, मन मी कुणाचे उगीच जपतो आहे. हाती घेतला जो हात मी, हाती घेतला जो हात मी, तो असा कोरडा का निघाला, तो असा का कोरडा निघाला. भावनेचा स्पर्श त्याला का मला जाणवत नाही, भावनेचा स्पर्श त्याला का मला जाणवत नाही. हळवे मन माझे तिला का कळतच नाही, हळवे मन माझे तिलाच का कळलेच नाही. भावनेचा स्पर्श त्याला का मला जाणवत नाही, हळवे मन माझे तिला का कळालेच नाही. जगाने दिल्या खूप यातना, जगाने खूप दिल्या यातना मला अन तिनेही कधी, जगाने दिल्या मला खूप यातना अन तिनेही कधी समजून घेतलेच नाही, अन तिनेही कधी मला समजून घेतलेच नाही. कुणा सांगू दुःख माझे, कुणा सांगू दुःख माझे, वेदना मनाची कुणाला दिसलीच नाही. कुणा सांगू दुःख माझे, वेदना मनाची कुणाला दिसलीच नाही. धन्यवाद.